स्वरचित कवितेचं नाव आहे उरतो फक्त शब्द. कौतुकाचा एक शब्द जीवनाला प्रेरणा देतो. कौतुकाचा एक शब्द जीवनाला प्रेरणा देतो. मायेचा एक शब्द जीवनाला वळण देतो. रागाचा एक शब्द दूर दूर घेऊन जातो. रागाचा एक शब्द दूर दूर घेऊन जातो. प्रेमाचा एक शब्द आयुष्यभर साथ करतो. शब्द केवळ शब्द, कधी अस्त्र कधी शस्त्र. शब्द केवळ शब्द, कधी अस्त्र कधी शस्त्र. आयुष्याला करी क्षणार्धात उद्ध्वस्त. कधी फुलवितो कधी झुलवितो, कधी फुलवितो कधी झुलवितो. शब्द नाती जोडतो, शब्द नाती तोडतो. शब्दाला मिळता साथ अर्थाने बहरतो. शब्दाला मिळता साथ अर्थाने बहरतो. दूर गेलेल्या नात्यांना अलगद कुरवाळतो. पण खेळ याचा विचित्र, पण खेळ याचा विचित्र. मिमी म्हणणाऱ्यांना मूर्ख हा बनवितो, मूर्ख हा बनवितो. धन्यवाद.